नमस्कार मंडळी, मी मनीषा, रिअल लाईफ रिअल वाईबमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे मंडे आणि आज माझा दिवस थोडासा लेट सुरू झालेला आहे, but let's vibe together.
सुरुवात झाली ईमेल्स चेकनी आणि हो, कॉफी मॅन्डेटरी आहे. मंडेला तर डबल शॉट लागतो लिटरली. आता डेली स्टँडअप मीटिंग झाला, मी नुसतं "I am working on it" म्हणणारी ती टिपिकल I T मुलगी आहे. तुमच्यापैकी किती जण असे असतात? त्यानंतर लंच टाईम घेतला. लंच टाईम म्हणजे माझ्यासाठी एक छोटा मी टाईम असतो. सिम्पल घरचं जेवण, बास, बाकी काही नाही. घरचं जेवण खूप छान. चला जेवायला मग, येताय ना? आता थोडा फोकस मोड ऑन झाला आहे. Jira task, code, P R reviews. कधी कधी वाटतं लॅपटॉप हाच माझा बेस्ट फ्रेंड आहे. थोडं हेल्दी पण त्याच्याबरोबर चालू होतं अधूनमधून. Finally Monday officially complete. सगळे टास्क अपडेट केले, स्वामींना धन्यवाद केलं आणि लॅपटॉप बंद. फायनली मंडे कंप्लीट करून आम्ही निघालो थोडंसं बाहेर. थोडी हवा, थोडा शांतीचा ब्रेक हवाच असतो ना. कॉफी आणि बऱ्याचशा गप्पा, असा असतो आमचा मंडे. तुम्ही तुमचा मंडे कसा सेलिब्रेट करताय नक्की सांगा. Hasat raha आणि vibing करत रहा.